कथा शुक्रवारची एक आटपाट नगर होतं तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता तो दारिद्र्यानं फार पिडला होता त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली आपल्या गरिबीचं गाणं गायलं शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं ती म्हणाली बाई बाई शुक्रवारचं व्रत कर हे शुक्रवार व्रत तू श्रावणापासून धर सारा दिवस उपास कर संध्याकाळी सवाशिणीला बोलावं तिचे पाय धुवावे तिला हळद कुंकू द्यावं तिची ओटी भरावी साखर घालून दूध प्यायला द्यावं भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी नंतर आपण जेवावं याप्रमाणे वर्षभर करून नंतर त्याचं उद्यापन करावं असं सांगितलं ही घरी आली देवाची प्रार्थना केली व शुक्रवारचं व्रत करू लागली त्याच गावात तिचा भाऊ राहत असे तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला साऱ्या गावाला त्यानं आमंत्रण केलं बहिणीला काही बोलावलं नाही ती गरीब तिला बोलावलं तर लोक हसतील पुढं दुसऱ्या दिवशी सारे भावाकडे ब्राह्मणाचे थवेच्या थवे, थवे येत आहेत पोटभर जेवित आहेत बहिणीनं विचार केला आपला भाऊ सहस्त्र भोजन घालतो आहे बोलावणं करायला विसरलं असेल तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत नाही असा विचार करून तिनं सोवळं नेसली बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली पुष्कळ पानं मांडली होती एका पानावर जाऊन बसली शेजारच्या पानावर मुलांना बसवलं सर्व पानं भरली सारं वाढणं झालं तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं वाढता वाढता तिच्या पानाशी आला ती खाली मान घालून बसली होती तिला हाक मारली ताई ताई तुला वस्त्र नाही पात्र नाही दाग नाही दागिना नाही तुझ्याकडे पाहून सगळे लोक असतात त्यामुळे मी तुला काही बोलावलं नाही आज तू जेवायला आलीस ती आलीस आता उद्या येऊ नको असं सांगून पुढे गेला ही आपली तशीच जेवली हिरमुसलेनं तोंड केलं मुलांना घेऊन घरी आली दुसरे दिवशी मुलं म्हणू लागली आई आई मामाकडे जेवायलाच ला बहिणीनं विचार केला कसा झाला तरी आपला भाऊच आहे बोलता म्हणून काय झालं आपली गरिबी आहे तर आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली भाऊ तूप वाढता वाढता तिच्या पानाशी आला ती खाली मान घालून बसली होती भावानं तिला हाक मारली ताई ताई भिकारडी ती फिकारडी आणि सांगितलेलं ऐकत नाहीस तू जेवायला येऊ नको म्हणून काल सांगितलं आज आपल्या डुकरीनी सारखी पोरं घेऊन आलीस आज आलीस तर आलीस उद्या आलीस तर हात धरून घालवून देईल तिनं ते मुकाट्यानं ऐकून घेतलं जेवून उठून चालती झाली पुन्हा तिसरे दिवशी जेवायला गेली भावानं पाहिलं हात धरून घालवून दिली ती फार दुःखी झाली देवाची प्रार्थना केली सारा दिवस उपवास घडला देवीला तिची दया आली दिवसानुदिवस सुखाचे दिवस देवी तिला दाखवू लागली असं करता करता वर्ष झालं बाईचं दरिद्र गेलं पुढं एक दिवस ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली भावाला जेवायला बोलावलं भाऊ मनात ओशाळा झाला बहिणीला म्हणू लागला ताई ताई तू उद्या आली नाहीस तर मी तुझ्या घरी येणार नाही बहिणीनं बरं म्हटलं भावाच्या मनातलं कारण जाणलं दुसऱ्या दिवशी लवकर उठली वेणी फनी केली दागदागिने ल्यायली उंची पैठणी नेसली आणि भावाकडे जेवायला गेली भाऊ तिच्याकडे वाट पाहत होता ताई आली तशी तिचा हात धरला तिला पाटावर बसवलं पाय धुवायला ऊन पाणी दिलं पाय पुसायला फडकं दिलं इतक्या जेवायची पानं वाढली ताईचं पान, पान आपल्या शेजारी मांडलं भाऊ जेवायला बसला ताईनं आपली शाल जोडी काढून बसल्या पाटी ठेवली भाऊ पाहू लागला मनात कल्पना केली शालजोडीनं उकडत असेल म्हणून काढीत असेल नंतर ताई आपले दागिने काढू लागली बसल्या पाटी ठेऊ लागली भावानं विचार केला जड झाले म्हणून काढत असेल नंतर ताईनं भात कालवला मोठासा घास केला व तो उचलून सरीवर ठेवला जिलेबी उचलून मोत्याच्या पेंड्यावर ठेवली भावानं विचारलं ताई ताई हे काय करतेस ती म्हणाली दादा मी करते हेच बरोबर आहे जिला तू जेवायला बोलावलंस तिला मी भरवते आहे भावाला काहीही समजेना त्यानं तिला पुन्हा सांगितलं अगं ताई तू आता जेव तरी तिने सांगितलं बाबा हे जेवण माझं नाही हे ह्या लक्ष्मीचं जेवण आहे माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशी जेवले इतकं ऐकल्यावरती भाऊ मनात ओसाळला तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले झाल्या अपराधाची क्षमा मागितली बहिणीनं क्षमा केलं नंतर दोघजण जेवली मनातली आढी काढून टाकली दोघांनी देवीचे आभार मानले भाऊ बहिणीकडे जेवायला गेला तिला आनंद झाला देवीनं जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्हा सर्वांना करो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण